नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनातून स्वागत. मित्रांनो, कुणाचा बाप हा शेतात काम करतो, कुणाचा बाप दुकानात काम करतो, कुणाचा बाप हमाली करून कुटुंबाचं उदरनिर्वाह करतो, कुणाचा बाप नसलेल तर त्याची आई दारोदारामध्ये जाऊन भांडी धुनी भांडी करते आणि ते कुटुंब चालवते. अशा कष्टाचं एक मोल व्हावं, अशा कष्टाचं काहीतरी चीज व्हावं म्हणून त्याची मुलंसुद्धा खूप मेहनत घेतात. जिथला घाम तिथं जिरतो आणि तो जिरलेला घामची सुद्धा काहीतरी चीज व्हावी यासाठी आटोकाट मुलं प्रयत्न करतात. प्रयत्न काय करतात तर लायब्ररीमध्ये 16-16 घंटे, 8-8 घंटे, 12-12 घंटे लायब्ररीमध्ये बसून अभ्यास करतात. त्यानंतर एखादी जर का जाहिरात निघाली, ती जाहिरात निघाल्यानंतर त्या जाहिरातीसाठी कष्ट करून त्या मायबापाचे पैसे खर्च करून एकंदरीत कुटुंबासाठी वेगळा खर्च, शिक्षणासाठी वेगळा खर्च, अभ्यासासाठी वेगळा खर्च आणि त्यात त्या एक्झाम देण्यासाठी फॉर्म भरण्यासाठी वेगळे शासनानं किंवा आमच्या महाराष्ट्र सरकारनं आमच्या बोकांडी येऊन बसलंच आहे. आणि बोकांडी येऊन बसल्यानंतर ते 1000 रुपये भरायचे आणि परत पेपर द्यासाठी पुन्हा सेंटरवरती जायसाठी पुन्हा नवीन कुटाणे. हे सगळे कुटाणे केल्यानंतरही सुद्धा कुठं सुख नाही. आणि हे सगळं झाल्यानंतर कुठंतरी एक आशेचं किरण असते की आता निकाल लागेल, नंतर निकाल लागेल, महिन्यानं लागेल, 15 दिवसानं लागेल, 2 महिन्यानं लागेल, ही प्रतीक्षा. आणि शेवटी प्रतीक्षा संपेपर्यंत माणसाचं क्षणभंगूर होऊन जाते. जेव्हा निकाल लागते, निकाल लागल्यानंतर परत कळते की निकालामध्ये काहीतरी भोंग कारभार झालाय. मी हे जाहिरात पाहिली, जे तुम्ही पहिल्यांदा ऐकून घ्या.
तलाठी भरतीच्या परीक्षेमध्ये मोठा घोळ. तलाठी भरतीच्या परीक्षेचा निकाल लागला. एका उमेदवाराला 200 पैकी तब्बल 214 मार्क पडल्याचा प्रकार समोर. उमेदवाराला 200 पैकी तब्बल 214 मार्क पडल्याचा प्रकार समोर.
ही जाहिरात पाहिल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं, मला असं वाटलं की नेमकं काय चाललंय, की आमच्या कष्टाचं, आमच्या पैशाचं नेमकं सरकार काय करते, आमच्या शेतकरी शेतमजूर लोकांसाठी काय होत आहे, नेमकं काही समजत नाही. तर मेहनतीला फळ मिळावं यासाठी वेगवेगळे पर्यायी सुद्धा योजले पाहिजेत, वेगवेगळ्या उपाययोजना सुद्धा केल्या पाहिजेत. नेमकं चालतंय काय, तुमचं काय मत आहे यावरती नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला असेल, काहीतरी यातलं जर का पटलं असेल आणि तुम्हाला काही सुझाव करायचे असतील, तुम्ही कशा पद्धतीने यावरती विचार करताय, तर नक्की आम्हाला तेवढं सांगा. आणि काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना माझा नमस्कार. भेटू आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.
उद्याच्या डोळ्यांना का कालचीच आस.